आजचा जो बायोडाटा आहे तो सरकारी नोकरी करणाऱ्या मुलीचा आहे आणि त्यांना एक वेल सेटल व्यावसायिक मुलगाही चालत आहे, सरकारी नोकरी करणारा मुलगाही चालत आहे किंवा इंजिनियर मुलगा असेल किंवा एखादा मुलगा सरकारी बँकेमध्ये नोकरी करत असेल असंही स्थळ यांना चालत आहे. त्यामुळे तुमच्या ओळखीचा कोणीही मित्र या अपेक्षेत बसत असेल तर त्यांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा. तर मुलीची माहिती पाहूयात. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, प्रोप्रायटर शिवराज मराठा वधूवर सूचक केंद्र. तर मुलीचे आडनाव आहे शेलार, जन्म वर्ष आहे एकोणीसशे पंच्याण्णव, उंची मुलीची पाच फूट तीन इंच आहे, रंग गोरा आहे, मुलगी दिसायला सुंदर आहे. शिक्षण मुलीचे बीएससी ॲग्री झालेलं असून ती सध्या सातारा जिल्ह्यामध्ये एका नॅशनलाइज बँकेमध्ये नोकरी करत आहे. घरी त्यांच्या आई, वडील आणि भाऊ असा परिवार आहे. मूळ ते सातारा जिल्ह्यातील रहिवासी आहेत. तर त्यांच्या अपेक्षा काय आहेत ते आपण पाहणार आहोत. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो केलेलं नसेल तर कृपया चॅनलला व्यवस्थित फॉलो करा. तर त्यांच्या अपेक्षा आहे की जो कोणी मुलगा असेल तो सरकारी नोकरी करणारा असावा, तर त्या मुलास प्राधान्य आहे. किंवा एखादा मुलगा इंजिनियर आहे किंवा एखाद्या मुलाचा चांगला व्यवसाय आहे, सेटल व्यवसाय आहे, असंही स्थळ यांना चालेल. फक्त त्यांनी एक गोष्ट सांगितली आहे की मुलीची जर अडीच ते तीन वर्षांनी बदली होत असते तर त्या गोष्टीला मुलाची तयारी असावी. किंवा एखादा मुलगा I T engineer आहे, वर्क फ्रॉम आहे, असंही स्थळ असेल तर त्यास प्राधान्य आहे. आणि मुलगा शक्यतो पुणे, सातारा, कराड आणि कोल्हापूर या भागातील असेल तर त्यास प्राधान्य राहील. निश्चितच या अपेक्षेत तुम्ही बसत असाल किंवा तुमचा कोणताही मित्र या अपेक्षेत बसत असेल तर त्यांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा. आणि तुम्ही लग्नासाठी स्थळे पाहत असाल किंवा तुमच्या ओळखीचा कोणीही लग्नासाठी स्थळे पाहत असेल तर आपल्या वधूवर केंद्राची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय शिवराय.